नमस्कार मित्रांनो, Marathi manus pradip. काल मी जो santosh deshmukh यांच्यावर जो व्हिडिओ बनवला ना, त्या व्हिडिओच्या खाली मी जेव्हा कमेंट्स वाचत होतो आणि सगळ्या गोष्टी पाहत होतो, मला समजलं नाही की माणसाने सत्य बोलावं की नाही. म्हणजे अनेकांना राग आला की मी jarange patilांना बोललो काहीतरी म्हणून, अनेक मराठा समाजातल्या लोकांना तिथल्या राग आला, अनेकांना मी Dhananjay mundeंविषयी बोललो म्हणून राग आला. एक लक्षात ठेवा, या सगळ्या गोष्टीतून ना सत्य कधी बाहेर येत नाही. त्याचं कारण हे सगळ्या पाठची बोटं सारखी नाहीत हाताची, हे लक्षात ठेवा. आज त्या बिचाऱ्या नाहक माणसाला मरावं लागले ना. मी तुम्हाला काय कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये हे सांगितलं की हे जरी खंडणीचं प्रकरण असेल, हे कुठल्या वादाचं प्रकरण असेल ना, तर याला जातीय वैमनस्य आहे, हे तुम्हाला समजणार नाही. मला सांगतायत बीडमधलं राजकारण तुम्हाला काय माहिती आहे? माहिती आहे मला राजकारण बीडमध्ये काय आहे ते माहिती आहे. गेल्या 1.5 वर्षात काय झालं, त्याच्या आधी काय होतं. सांगतायत की मुंडे फॅमिली म्हणजे हे फक्त ओबीसींनाच धरून ठेवतात आणि मराठ्यांना नेहमी आमच्या तळव्याखाली ठेवतात आणि या सगळ्या गोष्टी करतात आणि असं घडतं तसं घडतं. या सगळ्या गोष्टी याचं कारण म्हणजे आम्ही जातीच्या राजकारणात अडकून पडलो आहे. आम्ही जाती जातीतनं एकमेकांकडे पाहतोय. आमचा OBC असेल तर तो मराठ्याकडे हिंदू म्हणून नाही पाहत, तो जात म्हणून पाहतोय. आमच्या पवार साहेबांनी जे काही केलं किंवा आमच्या बाकीच्या नेत्यांनी जे काही केलं ते आम्ही जाती जातीत म्हणून फक्त पाहतोय. आम्ही हिंदू कुठं आहोत? आम्हाला काय घेणं देणं पडलंय हिंदू. हे santosh deshmukhांचा काल खून झाला, मराठा समाज पेटून उठला, उठला पाहिजे निश्चित. पण मी एक मराठा जातपेक्षा मी एक म्हणतो की माझा हिंदू बांधव गेला, माझा हिंदू आज तिथं मेला, त्याला न्याय मिळाला पाहिजे. त्यांचा विरोध करणारे कोण? त्यांच्या विरोधात बोलणारे कोण? आपले OBC सगळे, त्याच्या म्हणजे अनेक जाती आहेत, हे हिंदूच, हे हिंदूच. हे दोघंही गावांमध्ये एकत्र राहत असतील तर एकाच मंदिरात जातात माथा टेकायला देवाच्या समोर, आणि बोलताना बोलताना मात्र एकमेकांच्या विरोधात विरोधाभास तयार झाला. का झाला, कशासाठी झाला, याला प्रत्येक जण कारणीभूत आहे. याला ओबीसीचे जर laxman hake जेवढे कारणीभूत आहेत तेवढे इकडे Manoj jarange patil आणि इकडे शरद पवार, तेवढे इकडे देवेंद्र फडणवीस देखील कारणीभूत आहेत. लोकांना काय कळत नाही असं समजू नका की jarange patilांना कोणी उभं केलं, या हाकेंना इकडं कोणी उभं केलं, कसे वाद लावले जाती जातींमध्ये, कशी तेढ निर्माण केली जाती जातींमध्ये, कसे ते मुस्लिम येऊन मराठ्यांना चिकटले. या सगळ्या गोष्टी राजकारणाच्या आणि या गोष्टीच्या सामान्य माणूस फक्त भरडून निघालाय. आमचे पाटील बोलतील ते, आमचे हाके साहेब बोलतील ते, आम्ही जीव द्यायला तयार. अरे जीव द्यायला तयार होतोस तू, जीव द्यायला तयार होतोस, तुला माहीत नाही की 4 रुपये कुठून कमवायचे, कसे कमवायचे, काय करावं लागेल, याच्यासाठी सोल्युशन तुम्हाला माहिती नाही, याच्यावर पर्याय काय आपल्याला माहिती नाही. आम्ही फक्त आमचा कोणीतरी एखादा मोरख्या येतो, तो आम्हाला उचलतो, सगळ्या गोष्टी करतो आणि पुढे चालत राहतो. मराठा समाज म्हणजे फक्त काय बीड नाही आहे. मराठा समाज हा फक्त काय बीडमध्ये आहे का की jarange patil म्हणजे देवच वाटू लागले. मी याच्या आधी मराठ्यांनी मोर्चे काढले, त्याला काही अर्थच नाही आहे. म्हणजे आम्ही वस्तुस्थिती काही समजून घेणार आहोत की नक्की काय झालं हे राजकारण. जे काही santosh deshmukhांची हत्या झाली, अनेक जण सांगतात ते मुंडे बिंडे दादागिरी करतात आणि ते valmiki karad कोण आहेत ते दादागिरी करतात, खंडण्या घेतात, 2-2 कोटींच्या घेतात. या सगळ्या गोष्टी ही कुठल्या जातीतनं केलेल्या नाही आहेत.
हे त्या त्या माणसांचे अवगुण आहेत, त्या त्या माणसांचे अवगुण आहेत. म्हणजे या संतोष देशमुखांचा खून केलेले आरोपी हे पोलिसांसोबत यांचे संबंध आहेत. आता हे संबंध ठेवायला कोणी भाग पाडले, कोणी पाडले? यात सगळ्यांचे हात मिळालेले. तूही खा मीही खातो, तुला नाही तर मलाही नाही, या हे सगळे प्रकरण आहे. ते आवादा कंपनी कोणती पवनचक्कीची, या सगळ्या गोष्टींवर वादाच्या गोष्टी ठिणग्या वगैरे पेटल्या. हे कराड इकडं 2 कोटी मागणार, हे खंडण्याने या सगळा बाजार उडवून टाकला या लोकांचा. नाहक सामान्य माणूस मरतोय. हे कमेंटमध्ये खाली येऊन बोलतायत ना, हे बसले असतील खाटेला पाय लावून भिंतीला तांगड्यावर करून, 2 वेळचं जेवायचं फक्त रगडायचं आणि असं बोंबलत फिरायचं. हे खाली येऊन कमेंटमध्ये आणि याच्यामध्ये सांगतायत की तुम्हाला काय माहिती आहे आमच्या इथल्या राजकारणाचं. तुला काय माहिती रे राजकारणाचं? आम्ही कधी वस्तुस्थिती समजून घेणार आहे की नाही? किंवा सांगत असेल त्याला आम्ही येड्यातच काढणार फक्त. ते मागे राज ठाकरे मराठा समाजाला काहीतरी बोलले होते की आरक्षणाची गरजच नाही, माझ्या हातात राज्य द्या तर मी तुम्हाला सगळ्या गोष्टींमध्ये काय चुकीचं नाही आहे, ते काय वावगं नाही आहे. याचा अर्थ असा नाही की ते आरक्षणाच्या विरोधात आहेत. आम्ही सत्यता, वस्तुस्थिती या सगळ्या गोष्टी आम्ही जोपर्यंत पडताळून पाहत नाही, समाज म्हणून बघत नाही, तोपर्यंत असे किती जण मरणार तुमच्यातले आमच्यातले. आज या मराठा समाजाला वाटतं की अरे आपला एक माणूस मेला, आता हे म्हणतात की आपण एक ओबीसीचा मारू, परत हे म्हणतील की तुमच्यातलं एक मारतो, परत हे म्हणतील तुमच्यातलं एक मारतो. बसा तिच्या आईला एकमेकांची मुंडकी छाटत बसा फक्त, बस तेवढंच करा. मुंडे अगदी स्वस्तात खात असतील, फडणवीस अगदी मस्त मजा मारत असतील, पवार तर अगदी खुशीत गाजरं खात असतील. हाकेंची संपत्ती वाढायला लागली, जरांगेंची संपत्ती वाढू लागली, त्यांच्या फॉड गाड्या येऊ लागल्या, कितीचं पेट्रोल लागतं त्याला, ॲव्हरेज किती जरा काढा, हाकेंचं इकडं काय काय कशी कशी संपत्ती वाढले काढा जरा, तुमची किती वाढली, तुमची संपत्ती किती वाढली, वाढली नाही वाढली, आरक्षण मिळालं नाही मिळालं, कधीपासून आहे आरक्षणाचा विषय? हां, 1980 1990चा पासूनचा विषय. 94ला शरद पवारांनी जे काही मिळणार होतं ते ओबीसीच्या याच्यात टाकून टाकलं. बसा बोंबलत तिच्या आईला. तुम्ही काय करणार आहे? ज्या अण्णासाहेब पाटलांनी स्वतःचं जीवन संपवलं मराठा समाजासाठी, त्या अण्णासाहेब पाटलांना हे jarange patil मानत देखील ना माहीत देखील नसेल काय केलं त्यांनी ते. हे फडणवीसांवरती, BJPवरती यांच्यावरती तुटून पडले. लोकांना काय समजलं नाही का यांना कोणी उभं केलंय? प्रश्न काय आहे ना, तुम्ही मराठा समाजाचं प्रतिनिधित्व करत असताना तुम्ही राजकीय दृष्ट्या कोणाच्याही जवळ जाऊ नका ना. ते तुम्ही केलं, jarange पाटलांनी केलं, 1.5 वर्ष पिसून काढला समाजातून. हे वैमनस्य जे उभं राहिलं ना, OBC Maratha OBC Maratha, हे सगळं करण्याचं काम काही लोकांनी केलं आणि तुम्ही म्हणता की त्यांना बोलायचं नाही. तुम्हाला काय माहिती आहे? त्या संतोष देशमुखांचा खून झाल्यानंतर म्हणतात jarange पाटलांनी हा सगळा विषय उफाळून काढला आणि सगळ्या गोष्टी केल्या. चांगलं केलं, चांगलंच केलं ना. म्हणजे उफाळून काढला म्हणजे तुम्ही प्रतिनिधित्व करताय तर उफाळून तुम्ही नाही काढणार तर काय आपण सगळे काढायचे का? त्या सगळ्या गोष्टी पाहता हे काही केलेलं 1.5 वर्षाचं राजकारण हे काय कुणाला लपून राहिलेलं नाहीये. संपूर्ण समाजाला वेठीस धरलं या लोकांनी, संपूर्ण समाजाला. जे काही आरक्षण मिळालं असतं कुठल्या चांगल्या मार्गाने ते देखील मिळू शकलं नाही. हे फसवणूक नाही का? म्हणजे ज्या jarange पाटलांनी शरद पवारांना पहिला प्रश्न विचारायला पाहिजे होता, नंतर यांची ठासायला पाहिजे होती, ते तिकडं काय बोलतच नाहीत, तिकडं काय त्यांचं लक्षच नाही. त्यांना वाटतं की पवार साहेबांनीच आरक्षण दिलं होतं जे BJPनं काढून घेतलं मराठ्यांना. मग इकडं समतोल उभे राहिले, मग इकडे OBCचे फडणवीसांनी उभे केले laxman hake, ते लागले हे करायला की मराठी आपल्या OBC देत आहेत, मराठी आपल्या OBC देत आहेत. या सगळ्या गोष्टी जरा समजून घेणार आहात की नाही?
हे वरचे सगळे सुरक्षित राहत आहेत, तुम्ही आम्ही सामान्य लोक मारले जातोय. असा नव्हता आपल्या मराठ्याचा नेता, कधीच नव्हता. मग या विधानसभेत गेलेले हे सगळे किती आमदार आहेत मराठ्यांचे, किती आमदार आहेत? चला आज तागायत चला एक अवाक्षर माईचा पूत चला आरक्षणावरती चर्चा करू शकला नाही. का नाही करू शकला? का नाही करू शकला आरक्षणावर चर्चा? तुम्हाला वाटतंय ना एवढं द्या राजीनामे मराठे म्हणून तुम्ही. याचं jarange patil आता म्हणत होती मराठ्यांचे आमदार आम्ही उभे करू, का नाही केले? मग करायचे ना उभे, करायचे. तुमची तुम्ही ताकद दाखवायची, तुम्ही संविधानिक पदानं आरक्षण मिळवून दाखवायचं. ताकद होती ना, मग समाज होता ना तुमच्या हातामध्ये. किंवा हे OBC सांगतायत आम्ही तुमचे पाडून आमचे पाडले तर तुझ्या पवार वगैरे या सगळ्या विरोधकांचे आम्ही पाडू, पाडायचे तुम्ही. बस फक्त वेड बनवलं जातंय या जातींच्या नावाखाली. या सगळ्या गोष्टी फक्त केल्या जात आहेत. पाटलांचं नाव घेतलं की इकडं मराठा समाजाला दुःख होतंय, इकडं यांचं नाव घेतलं की यांना दुःख होतंय. अरे बाबांनो, मग सत्य बोलायचं कशात? कुणी बोलायचं मग? काय बोलायचं? मग सत्याला थारा नसेल तर मग न्याय मागतोय कशासाठी आपण? कशासाठी न्याय मागतोय? या संतोष देशमुखांना जे काही हत्या केली, इतकी निर्घृण हत्या केली, कशासाठी न्याय मागताय? आता तुम्ही त्याच्यावरही राजकारण करत बसणार? या सगळ्या गोष्टी समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. नुसतं वैमनस्य जातीतलं काढून आणि नुसतं एकमेकांचे डोके फोडून याच्यातून काहीही साध्य होणार नाही. वरचे निवांत एसीमध्ये बसलेत, गाड्यांमधनं फिरतायत, त्यांचे 4-4 5-5 बॉडीगार्ड त्यांना सुरक्षा देत आहेत. तुम्ही आम्ही सालं मरतोय मार खाऊन. म्हणजे पोलीस आले की तुमच्यावर केसेस, पोलिसांना मारायचं झाले की तुम्हाला ठोकणार, पोलिसांना काय करायचं की तुमच्या तगड्या सडकणार, केसेस तुमच्यावर, नुकसान तुमच्या घराचं, टेन्शन तुमच्या आईबापाला. यांचं काय? यांचं काय? यांचं काय? हे समाजाचे प्रतिनिधित्व करणारे हाके आणि पाटील यांच्या संपत्त्या किती वाढल्या याच्यावर कोण बोलायला तयार आहे का? कसं काय मग हे आंदोलनासाठी उभे राहिले होते, मग ह्यांचं कसं काय एवढं सगळं वाढायला लागलं? कोणतरी राजकीय दृष्टिकोनातून पैसा पुरवतोय, पुरवतोय की नाही? त्या गोष्टी सत्याच्या बोलायच्या नाहीत बाबांनो. ह्या जाती जातीतल्या गोष्टी हे विष सोडून द्या, सोडून द्या. मी तुम्हाला आज सांगतोय, या सगळ्या गोष्टीतून डोकी फुटतील तुमच्या सामान्यांची, गोरगरिबांची. आरक्षण पाहिजे तर कुणाला पाहिजे? गोरगरिबांना, सामान्यांना वाटतं की याला आरक्षण पाहिजे, आरक्षण पाहिजे. आणि त्या भावनेतून तुम्ही एखादा पुढं राहिलेला उभा त्याच्या मागे तुम्ही जाताय, अरे तो खड्ड्यात घेऊन जातोय की वर काढतोय याचा आपल्याला काहीही माहिती नाही. आम्ही फक्त चाललोय भावनेच्या भरात त्यांच्या मागून, का तर बाबा आरक्षण देणार आहे, हा आरक्षण देणार आहे. आरक्षण तुम्हाला कोणीच देणार नाही, हे मी तुम्हाला आज सांगतो. त्या मराठा समाजाला गेले 20-25 वर्ष फसवतायत हे साले, फसवतायत, येडं बनवतायत, येडं. म्हणून मी मागे टाकलं होतं ना, माझी एक व्हिडिओ तुम्ही पाहत नसाल, तुम्हाला काय वाटतं हा झाला पाटील विरोधी, हा बोलतो तो पाटील विरोधी. अरे त्या पाटील विरोधी बोलण्याची कारणं बघा जरा. पाटील म्हणजे मराठा समाज नाही आहे, तुम्हाला आज सांगतो मी इथून, पाटील म्हणजे मराठा समाज नाही हे प्रत्येकाच्या डोक्यात घालून ठेवा. त्या मराठा समाजासाठी कित्येकाने आपले प्राण खर्ची घातले, ते आमचे खरे, ते आमचे खरे. आमचे अण्णासाहेब पाटील आमच्यासाठी खरे मराठा. त्याच्यामुळं पाटील म्हणजेच मराठा समाज हे चिटकवू नका, हे निश्चित चिटकवू नका. आम्ही देखील मराठा आहोत आणि आम्हाला देखील वाटतं आरक्षणाच्या सगळ्या गोष्टी, पण त्याला कुठेतरी नाहक गोष्टीकडे नेऊन सामान्य माणूस जर आपल्या मराठा समाजातला नाही तर दुसऱ्या एखाद्या समाजातला मरणार असेल, हे जाती जातीतली तेढं निर्माण होत असतील, तर असलं आरक्षण बिरक्षण नको आम्हाला.
नको असलं आरक्षण आम्हाला. म्हणजे ज्यांनी घात केला त्यांच्या मांड्याला मांड्या लावून तुम्ही बसणार आणि सांगणार आरक्षण पाहिजे, मग कशाला त्यांच्या मांडीला मांडी लावून बसता? ह्या शरद पवार आणि मराठा समाज, मराठा आहेत ना स्वतः, किती वर्ष राजकारणात आहे? 40 वर्ष. 40 वर्षाच्या राजकारणात एकदा देखील हा माणूस मराठा समाजाविषयी काही बोलू शकत नाही. ते बघा यांची कात्रणं, सांगितलं यांनी मराठा समाजाला आरक्षणाची गरज नाही. पुढारीची बातमी आहे. हे पत्रक 1994 सालचं, जिथं मराठा समाजाचं सगळं विलीन करून टाकलं OBCमध्ये. झोपलाय तुम्ही, ते नाही कळत तुम्हाला. आज तुम्हाला हत्या झाल्यानंतर कळते की काय नक्की झालं. यांनी बघा आपल्या मराठा समाजातल्या माणसाला मारलं. मग मराठा समाज आता पेटून उठतात, आम्ही OBCतला एक जण ठोकतो. आम्हाला कळतच नाही नक्की काय चाललंय. आमचे ब्रेन वॉश करून टाकलेत, पूर्णपणे पूर्णपणे वॉश करून टाकलेत. हे सत्तेत बसलेले, हे विरोधात बसलेले, यांना म्हणावं या बघू समाजासाठी एकत्र आणि एखादी संयुक्त पत्रकार परिषद घ्या आणि सांगा की बाबा हा मार्ग आहे, या मार्गाने आपल्याला मराठा समाजाचं आरक्षण भेटणार आहे, चला आपण हा मार्ग अवलंबूया. नका करा आंदोलन, नका करू तुम्ही, नका हिंस बनवू, नका जाती जातीत भांडणं करू, चला आपण सगळे मिळून एक होऊया आणि मराठा समाजाला, गोरगरीब मराठा समाजाला आरक्षण देऊया. आहे का कोणाच्या हिंमत? येतंय का कोण? याचा अर्थ साधं हे राजकारणासाठी करतायत, यांना मतदान पाहिजे. फुटू द्या खालच्यांची डोकी, आपल्याला काय मतं मिळाली बस झाली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येतात, एक खून करून टाका, मराठा समाज पुन्हा पेटेल. कारण मनोज जरांगेंची आता ताकद कमी झाली आहे, हे शरद पवारांना समजलंय किंवा बाकीच्यांना देखील समजलंय की OBCंचं आता काय जास्त चालणार नाही. आणि हा जो कालचा जो प्रकरण झालं, याला जे काही मी तुम्हाला म्हटलं ना, या सगळ्या गोष्टी चिटकवण्यात येते, याच्या मागचं सत्य काही वेगळंच आहे, सत्य काही वेगळंच आहे. हे मारणारे आरोपी कोण आहेत काय आहेत ते बरोबर सापडतील आणि सापडलेच पाहिजेत, आणि ते सापडू नये त्याच्यासाठी काही लोक देखील त्याच्यात हात चालवत आहेत, पोलीस देखील यात मिळालेले. कसला न्याय मागायचा आहे, कसला न्याय मागायचा आहे? त्याच्यामुळं बाबांनो, तुम्हाला वाटतंय तेवढं सोपं नाही आहे, तुम्हाला वाटतंय तेवढं सहज नाही आहे हे. यातून नाहक एकमेकांची डोकी फोडण्यापेक्षा या राजकारण्यांना सगळ्यांना सवाल करा. मी का म्हटलं तुम्हाला माहिती आहे आता संयुक्त पत्रकार परिषदेचं, या jarange पाटलांनी जर हे केलं असतं ना, जे मी आता बोलतोय की तुम्ही विरोधातले आणि तुम्ही सत्तेतले, या दोघंही एकत्र या आणि आम्हाला द्या उत्तर आमच्या प्रश्नाची, ही भूमिका jarange पाटलांची असायला हवी होती. त्यांची भूमिका ती यायला BJPलाच पाडतो आणि त्या फडणवीसालाच हाणतो, त्या शिंदेलाच मातीत घालतो. कोण आहे बाबा शिंदेला मातीत घालायला आणि त्या फडणवीसाला मातीत घालायला? कोण आहात कोण तुम्ही? 1.5 वर्षापूर्वी उभे राहिलेले मराठा समाजाचे नेते आहात तुम्ही. याचा अर्थ असा नाही की तुम्ही कुठल्याही थराला जाऊन काहीही कराल. मी म्हटलं ना, भूमिका काय पाहिजे होती पाटलांची, भूमिका काय पाहिजे होती? बाबा मला दोघांनीही सांगा. पवार साहेब, तुम्ही देखील 40 वर्ष राजकारणात होता, 94ला घात केलात, इतकी वर्ष 2014 पर्यंत राजकारणात तुम्ही होता, आरक्षण का नाही देऊ शकला? फडणवीस शेठ, तुम्ही 2014 नंतर या सत्तेत बसलाय, तुम्ही का नाही आरक्षण देऊ शकला? दोघांनाही समोर घ्या आणि विचारा. ही भूमिका पाहिजे होती मराठा समाजाची. त्या OBCतून घुसतो आणि याच्यातून घुसतो आणि याला पाडतो आणि त्याला उभा करतो, हे कुठल्या गोष्टी काय कळत नाहीत का? याच्यावरती बोलायचं नाही का आम्ही? मग आम्ही कसलं सत्य म्हणतोय घंट्याचं? आणि हेच मी बोलत राहणार, हे मला बोलावं लागेल, कारण हे सत्य आहे. याच्यातून नाहक गोरगरीब समाजातली लोकं भाजून निघतात बाबांनो, तुम्हाला कळत नाही कित्येक मराठा समाजाच्या लोकांवरती केसेस आहेत, किती OBCच्या लोकांवरती केसेस आहेत. या मागं आत्ता परभणी जे आले ना हे संविधानाच्या याच्यासाठी सगळे दलित बांधव, त्यांच्यावरती आता किती केसेस ठोकलेत. तुम्हाला आपल्याला काही पडलेलं नाही आहे. नंतर घेतात ना अण्णा बाबा भाई ताई सगळ्या हातवर करून, मग पोलिसाचा खुटा घुसवतात ना मागणं, मग कळतं तिच्या आईला झक मारली आणि साला साहेबाचं ऐकून ते दुकानं फोडली आणि ते सगळं राडे केले आणि त्याला मारला, मग कळतं. त्याशिवाय कळत नाही. मग सगळे हात काढून घेतात. या सगळ्या गोष्टी सत्यता आम्हाला समजली पाहिजे आणि ती समजत नसेल तर मग आम्ही फक्त एका विचारधारेचे आहोत आणि एका विचारधारा ही माणसाला नेहमी मातीत घेऊन जाते, हे लक्षात ठेवा. बाबांनो, मला जे सत्य मांडायचं होतं ते मी मांडलं. तुम्हाला अनेकांना वाईट वाटेल, मी पाटलांना बोललो, मी याला बोललो, पण बाबांनो मी कुणाच्याही विरोधात नाही आहे. मला फक्त विरोध आहे की मी खरा सच्चा माणूस आहे जो मी माझ्या समाजाचा विचार करतोय. कारण ज्या पाटलांना समाजाचा विचार असेल ना ते असं नाही करू शकत. ज्या OBCच्या हाकींना एवढा समाजाचा विचार असेल ना तर ते हाके एवढ्या मोठ्या वल्गना नाही करू शकत. बाबांनो, हे फक्त वरचे तुम्हाला खाली झुजवतायत, झुंजवतायत. मरा तिच्या आईला, तुम्ही एकमेकांची विरोधक होऊन मरा, एक मरा तिच्या आईला, तुमचं काही घेणं देणं नाही. विचार करा, बारकाईने विचार करा. मला खाली कमेंटमध्ये शिव्या घालून मला काय होणार आहे, मी वाचून आणि सोडून देईन. परिस्थिती आपल्याला बदलायची असेल तर आपल्याला विचार बदलावे लागतील. जे काही झाले ना गिचडी सगळी बिहार करून टाकला या सला महाराष्ट्राचा या सगळ्या लोकांनी, ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. याच्यामध्ये ना सत्तेवाल्यांकडे बोट करू नका, ना या विरोधकांकडे. सगळे एका माळेचे मणी, एका माळेचे मणी. हिंदू म्हणून एक राहा, हे मी फक्त तुम्हाला सांगायला आलो. हिंदू म्हणून एक राहा, हिंदू हिंदू फक्त डोक्यात तुमच्या हिंदुत्व घुसवा, बस. तुम्हाला जातीभीती काढायची गरज पण लागणार नाही. एवढंच मला फक्त तुम्हाला सांगायचं आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं तर याच्यात पण काही जण शिव्या घालतील, ठीक आहे, असोत. या सगळ्या गोष्टी चालणार. आपण कोणाची हात धरू शकत नाही ना, कोणाचा विचार बदलू शकत नाही. आता त्याला तेवढंच त्याची समजच तेवढी तर तो बोलणारच खाली येऊन. त्याच्यामुळे तुम्हाला काय वाटतं मला आवर्जून कळवा.